स्वराज्य दहिकाला उत्सव दोन हजार चोवीस दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा होणार आहे. दिपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने स्वराज्य दहीकाला उत्सव यावर्षी तिसऱ्यांदा सम्राट चौक डोंबिवली पश्चिम येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यावर्षीचा दहीहंडी फोडण्याचा मान रिक्षा चालकांना देण्यात येणार आहे, ज्यांनी सातत्याने आपल्या डोंबिवलीला अनेकदा सेवा केली आहे आणि विशेषतः कोरोना काळात उल्लेखनीय कार्य केले आहे. या कार्याबद्दल त्यांच्या सन्मानात दहीहंडीचा फोडण्याचा पहिला मान त्यांना देण्यात येणार आहे. उत्सवाच्या संध्याकाळी लाईव्ह परफॉर्मन्स होणार आहे. तर रील स्टार विनायक माळी देखील कार्यक्रमात सहभागी होणार आहे. त्याचप्रमाणे गुलाबी साडी फेम संजू राठोड हे देखील हजर असणार आहे. यावर्षी दहीहंडीचे प्रथम आणि द्वितीय पारितोषिक असे एक लाख रुपये पारितोषिक असणार आहे. दुसरं पारितोषिक डोंबिवलीकर गोविंदासाठी राखीव असणार आहे. तर महिलांसाठी महिला सुरक्षा हंडीही असणार आहे. या व्यतिरिक्त सव्वीस ऑगस्टची रात्री अकरा वाजता कृष्ण जन्मानिमित्त भजनाचा कार्यक्रम असणार आहे, असं आयोजक आणि युवासेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत मत व्यक्त केले. Bureau report, Dombivli fast.
यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे सत्तावीस तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान दहीहंडी फोडण्याचा देतो आहे, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षाचालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षाचालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतो आहे ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतो आहे. रिक्षाचालकांना एक संधी देऊन रिक्षाचालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षाचालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षाचालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात, तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे. आपण या वर्षी महिलांसाठी तर दरवर्षीच आपण हंडी करत असतो, पण एक महिला सुरक्षा हंडी असं आपण या हंडीला एक नाव दिलेलं आहे आणि ती महिलांच्या माध्यमातून ती हंडी फोडली जाणार आहे आणि महिला सुरक्षिततेचा एक संदेश सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं आणि समाजामध्ये जनजागृती करण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहे.
राज दुलारा नेकी ज्याची दौलत भारी, अमर्दानी एक तराना, जीजा से खेलेंगे मटकी भी फोड़ेंगे, बाजी भी मारेंगे हम.
आवाज झाला गोविंद आला, जोगेश्वरीचा हा राजा आला.